गे, गे। ए, दगार फेक, दगार फेक। फेक। या प्रतिक्रिया अशी आहे की सत्ताधारी पक्षामधला एक जबाबदार आमदार आमचं म्हणणं एवढं होतं की तुम्ही एवढे मोठे बॅनर लावले तुम्ही सत्तेमध्ये आमदार असताना आणि तुम्ही निवडून आलेले आमदार असताना आम्ही आमच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त होत असताना तुम्ही एक बाजू कशी काय घेऊ शकता आणि जर जरांगेंना जरांगेंच्या आंदोलनाला त्यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे आंदोलनात सहभागी आहे अरे लाखो रुपयांची करोडो रुपयांची बॅनर यांनी मतदारसंघात रस्त्या रस्त्यावर लावलेत विजय सिंह पंडित प्रकाश सोळंकी आणि बजरंग सोनवणे तुम्ही तिघांनी पहिले राजीनामे द्या आणि जरांगीच्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या कायद्याच्या देशा सभागृहामध्ये सर्व लोकांचं प्रतिनिधित्व करता आता मी त्यांच्या समोर बोलत होतो तर पळून गेले काय असतो सोशल जस्टिस काय आहे मंडल आयोग कुणाला आरक्षण दिलं जातं का आरक्षण दिलं जातं एकदा डिबेटला बसणं म्हणा अरे बॅड हल्ला काय करतो लपून छपून काल माझा पुतळा झाला याच्या कार्यकर्त्यांनी याच्याकडे कार्यकर्ते नव्हते माझ्या समाजातल्या चार पोरांना हाताशी धरून माझा पुतळा मला माझ्या समाजातल्या लोकांच्या मनातली दहशत कमी करण्यासाठी मी गेवराईच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलो तर या माणसानी बिल्डिंग मधून टपऱ्या आडून दुकाना आडून माझ्यावरती दगडफेक केली गावगड्यातल्या ओबीसीना आणि भटके विमुक्त जाती जमातीच्या माणसांना माझं आहे गेल्या दोन वर्षापासून संविधानाची भाषा या निर्धावलेल्या व्यवस्थेला समजावून सांगतोय तुम्हाला समजावून सांगतोय अरे तुमचं आरक्षण आज रोजी संपलंय अठ्ठावन्न लाख बोगस सर्टिफिकेट काढून ओबीसीच्या आरक्षणामध्ये हे सामील झालेत तुमचा एखादा पंचायती मेंबर नगरसेवक महापौर दिसेल का मुख्यमंत्री महोदय जर लाखो सर्टिफिकेट जर यांनी बोगस कुणबी सर्टिफिकेट काढली गेली असतील तर महाराष्ट्रातला गावगड्यातला बलुता अलुता भटक्या विमुक्त जाती जमाती मेंढपाळ या महाराष्ट्रामध्ये झडपी मेंबर बनेल का पंचायती मेंबर बनेल का महापौर बनेल का त्यांच्या स्पर्धेमध्ये हा बांधव टिकेल का ओ मुख्यमंत्री महोदय बारा तेरा करोड जनतेच दायित्वाची शपथ तुम्ही घेतली किती दिवस संविधानाची भाषा बोलायची हा माणूस अनपड माणूस त्याला पाठिंबा देणारे हे तुमचे पक्षातले प्रतिनिधी अरे राजीनामा देऊन चळवळीत सामील व्हा ना मला वाटतं यांनी सत्तेचा भंग केलाय मात्र आज नेमका काय सुरुवात चौकात आलो होतो बाईट करणार होतो तेवढ्या दगडफेक सुरू झाली आम्ही बोलायचं नाही आमच्या हक्क अधिकारावर पंडित सोळंकी सोनवणे तुम्ही तुम्हाला आमची मतं पडली का नाही तेवढं तुम्ही सांगा आणि आमच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे ते पण डिक्लेअर करा ना किमान शरद पवारांसारखी खोटी भूमिका तरी घ्या ना एका बाजूला मंडल यात्रा करतात शरद पवार आणि दुसऱ्या बाजूला जरंगेला रस पुरवतायत हे काय नीती आहे एका बाजूला ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करणाऱ्या जरंगेला पाठिंबा देणारे हे आमदार ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोला ना पळून काय जाते नेमकं काय तक्रार मुख्यमंत्र्यांना कळत नाही का या गोष्टी कुठली तक्रार मी फिरतोय किलोमीटरचा प्रवास करतोय एकही पोलीस आगे मागे नाही एकही गाडी आगे मागे नाही जीव गेला तरी बेहत्तर गोळ्या घातल्या तरी बेहत्तर पण ओबीसीच आरक्षण संपू देणार नाही माझ्या बरोबर ही सगळी मंडळी आहेत आम्ही जीव हातामध्ये घेतलाय आम्ही गेल्या दोन वर्षापासून झगाडतोय पण आम्हाला बदनामी डॅमेज शिविगाळ आमच्या माता भगिनी अरे मुख्यमंत्र्यांची मा, आई माई काढली जाते तर आमचं काय महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण व्हायला लागली मुख्यमंत्री महोदय लवकर काय तो निर्णय घ्या